त्याचा चेहरा सांगतो त्याला काय वाटतं एक तर मी एक तर शेतकऱ्याच पोरग मी एवढा मातंबर मी छाती ठोकेत होतो मराठ्यांना अभिषित येऊ देणार नाही ते म्हणते ते एवढे एवढं ते आलं ना त्याचा त्यांना यापमान वाटत एखादा मातंबर पडून असता ते म्हणून असता खेटायला माया बरोबरीच वाटत मग मी जर तुला बेजार करू शकतो हे लपड जर तू आहे तुला दुसरीकडेच राहा जावं लागेल समाज मागाव लागल्यावर तर मग तो कार्यक्रम झाला नेत केले जात तेच ना काळजी करू तुम्ही लयच थांबेरी त्याला त्यालासता बोलून द्या त्याला वाज येतोच त्याला सोडितच नाही आता तर पक्षच काढायला काढला आहे त्याने आता काढायला लावला आहे मलाही मीडियाच्या बांधवाला सांगितलं मला माहीत नाही पक्षच काढायला लावला त्या बांधवाला मी मागच सांगितलं त्याच्या नाते लागू नका जेंटी वीजंटीचं आरक्षण आहे मागत नाही ते वेगळा बांध पडलेला आहे त्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागतच नाही तेव्हा ना देतोय तो वंजारी बांधवाने दंगर धनगर बांधवच्या आरक्षणाला मराठा मुळे कारण ते वेगळा ते ना देत ते पळाले आता त्यांना पक्षीच काढायला थोडे दिवस थांबन धामन थांबन हे कुंकड जाते रक्षित नाही म्हणजे तुम्हाला पडायची येईल याच्या काय लागतात ला तुमचं वर्चस्व आहे तुमची प्रतिष्ठा याच्यासाठी नका घालू जेलेक्शना नाही ज्या पक्षात ते पक्षीच मोडी दिली ते कुंकळ उडी आणि कुंकड सुद्धा होत नाही माणसं ते आता नुसता बघतोय मराठी ओबीसी आरक्षणात गेले आता काय करायचं भांड लावायचं बघत तू आणखीन काहीत नाही तुला पुढं लय बघायचं बाळा तो, का तो, तो च काचा बदलून आता आणि तुला आणखीन जर सांगतो मय नागे लागून कोण गेले ना म्हणाय तू जर गप्पलाय जाऊ त्या मायाय होतो मला एकदा सांगतो एकदा आरक्षण मिळतात कितम आहे मला बघायचं जगतात भोगतच मी त्यात आता शेअर शेअर झालायला लागले ते बंद कुणी ते शेर शहर दुकान टाकित मी तीन तीन रुपये देते लोक थोडं काही नाटक कर नवीनच करायला लागले ते आता आम्ही असे शेअर शेअर म्हणतो आम्ही हे करे घ्या मला हिंदी येत नाही रे येतो कार्यक्रमात नाव नसतात